दिवाळी सण सुरू झाल्याने सर्वत्र नागरिक आपापल्या परीने दिवाळीचा सण साजरा करीत असताना DARYAPUR तालुक्यातील तोंगलाबाद गावातील व परिसरातील शेतकऱ्यांनी सौंदडी नांदरून शिवारात दर्जेदार उत्पादन देणाऱ्या शेतीत जाण्यासाठी असणाऱ्या तोंगलाबाद ते नांदरून पांदन रस्त्यावरील गयाटी नाल्यावर पूल बांधण्यात यावा या मागणीकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी धनत्रयोदशीच्या पर्वावर गयाटी नाल्यावर दिवे लावून शांततेच्या मार्गाने अभिनव आंदोलन केले. यावेळी तोंगलाबाद परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या घरी दिवे, तेल, वात असे साहित्य सोबत आणून संध्याकाळी या परिसरात दिवे लावले व या नाल्यामुळे शेतात जाण्यासाठी मार्गच नसल्याने शेतीचे दरवर्षी होणारे करोडो रुपयाचे नुकसान वाचवण्यासाठी या लासूर सामदा गयाटी नाल्यावर पूल बांधण्यासाठी अभिनव आंदोलन केले. यावेळी गयाटी हटाव शेतकरी बचाव अशी घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी परिसरात शेती असणारे असंख्य शेतकरी यावेळी उपस्थित होते. या आंदोलनात शेतकरी नेते विजय विल्लेकर, अनिल जळमकार, सुभाष जवळकार, पुंडलिक राऊत, अरविंद जळमकर, नथुजी नेर, राजेंद्र देशमुख, दत्ता जळमकार, शंकर काळे, राहुल जळमकार, ऋषिकेश मेहरे, सदानंद काळदाते, धनंजय देशमुख आदी उपस्थित होते. श्रद्धा मस्के, Vidarbha news, DARYAPUR.